फॅमिली को.
Good morning sir.
Good morning, good morning.
Sir, माझं नाव माधुरी कुटे, पाथर्डीवरून आहे मी.
पाथर्डीवरून आहेत माधुरी मॅडम. यस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता माधुरी मॅडम?
हाऊस वाईफ आहे.
हाऊसवाईफ आहे. सर काय करतात?
अ, सर बँकेत आहेत.
बँकेत आहेत. ओके. आणि आपण कधीपासून जोडला गेला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
अ, सर पंचवीस दिवस झाले.
पंचवीस दिवस झाले. ओके. आणि कशासाठी जोडला गेलाय बरं पंचवीस दिवसापासून या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
सी सेक्शन डिलिव्हरी नंतर माझं वजन अ, दहा ते पंधरा किलो वाढलं होतं आणि तो प्रयत्न केल्यानंतरही माझं वजन कमी नाही झालं.
ओके. ओके. काय प्रयत्न केले होते आपण?
अ, गरम पाणी पिणं, लिंबू मध पाणी पिणं, दोरीवरच्या उड्या मारणं.
हे कधीपासून करत होतात बरं? कधी झालं आपलं सी सेक्शन?
अ, सर चार वर्ष झाले, साडेतीन वर्ष.
साडेतीन चार वर्ष झालेत. आणि त्यानंतर आपण प्रयत्न करत होतात की ते मेंटेन ठेवावं किंवा वाढू नये यासाठी.
हो, एक वर्षापासून सर करत होते मी गरम पाणी वगैरे प्यायचं.
मग काही बदल?
सर बदल बिलकुल नाही झाला. त्याच्यानंतर मग मला दिगंबर केदार सर भेटले.
ओके.
हां, तर त्यांनी मला आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीबद्दल माहिती दिली.
येस.
की रिझल्ट आहे वगैरे, त्यांनी स्वतः कमी केले आणि बरेच जणांचे रिझल्ट पाहिले मी.
ओके.
तर मग त्याच्यानंतर मग मी जॉईन व्हायचं ठरवलं, पण मी पहिले फक्त पंधरा दिवस वर्कआउट केलं.
पहिले पंधरा दिवस फक्त वर्कआउट केलं. ओके.
केलं तर मग मला काही वर्कआउट करायला जमत नव्हतं. दहा ते पंधरा मिनिटं वर्कआउट वर्कआउट करून मग मी बंद करायचे.
ओके. म्हणजे एनर्जी टिकत नव्हती आपली की एक तास एक्सरसाइज आपण कंप्लीट करू शकत नव्हता.
हो, नाही केलं.
ओके.
तर मग मी बंदच केलं पूर्ण. नंतर पंधरा दिवस, एक महिना बंद केलं.
ओके.
त्यांचा परत फोन आला, म्हटले की तू आपले अं, हे आपला आहार वगैरे घे, ड्रिंक, एनर्जी ड्रिंक वगैरे घे आणि मग तुला वाटलं तर पुढं कंटिन्यू कर, नाही तर मग बघ तुला रिझल्ट जसं मिळेल तसा.
येस. ओके.
त्याच्या
म्हणजे त्यांनी तुमच्यावर सोडून दिलं की एकदा ट्राय करा, तुम्हाला छान वाटलं तर कंटिन्यू करा, नाही वाटलं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता.
तर मी आहार घेतला सर.
ओके.
आणि मला एवढं भारी वाटलं आणि दिवस पूर्ण चांगला आणि फ्रेश जातो, आळस वगैरे येत नाही आणि मी पूर्ण वर्कआउट करू शकते. आणि त्याच्यानंतर माझं दोन ते तीन किलो फॅट पण लॉस झालाय.
Yes yes yes. म्हणजे आता आहार घेऊन किती दिवस झाले मग?
पंचवीस दिवस.
हा, म्हणजे आता तुम्ही पंचवीस दिवस जे सांगितले ते आहार घेऊन आणि एनर्जी ड्रिंक घेऊन झालेले आपल्याला शेअर केलेत. नक्की आता तीन किलो जवळपास फॅट लॉस झालाय असं आपण सांगताय. काय वाटतं बरं हा तीन किलो फॅट लॉस? अगोदर आपण पंधरा दिवस जवळपास फक्त अं, काही न घेता व्यायाम करण्याचा प्रयत्न करत होतात की आपण असंच करून पाहूया थोडक्यात, असं तुमच्या मनामध्ये असेल, परंतु ते शक्य झालं नाही आणि त्याच्यात सातत्य राहिले नाही, तुम्हाला तेवढा वर्कआउट शक्य झाला नाही. पंधरा मिनिटच तुम्ही टिकत होता एनर्जी आपली, आणि नंतर मग तुम्ही डायरेक्टली बंद करून टाकलं की नको, आपल्याला हे शक्य नाही होत.
तर सर सकस संतुलित आहार आणि जे आपलं एनर्जी ड्रिंक आहे त्यामुळे हो, तर सगळं क्रेडिट मी सर त्यालाच देईल, ए आपलं सकस संतुलित आहारला, जेणेकरून माझ्यामध्ये एवढी एनर्जी आली आणि स्वतःमध्ये एक कॉन्फिडन्स वाढला की आता होऊ शकतो.
येस येस नक्कीच तीन के जी फॅट लॉस झालाय पंचवीस दिवसामध्ये सकस संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक घेऊन मॅडमला आणि अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन. अजून काही डिसऑर्डर्स आहेत का आपल्याला मॅडम याबरोबरच?
नाही, वेट वाढल्यामुळं मग थकवा येणं, अ, हातपाय दुखणं, हात वग असं गळून वगैरे येणं, असं दिवसभरात फ्रेश नव्हतं वाटत.
ओके, आता त्यामध्ये काय बदल जाणवतोय?
आता आता दिवसभर फ्रेश वाटतं. दुपारच्या वेळेत जी झोप येत होती ती येत नाही. आणि
येस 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 नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मॅडमने सांगितलं की हा सगळं श्रेय मी आहाराला आणि एनर्जी ड्रिंकला देते, कारण की त्यांनी त्याचा दोन प्रयोग करून पाहिले होते. त्यांनी फक्त व्यायाम करून पाहिला होता आणि त्यानंतर आता सकस संतुलित आहार घेऊन पाहिला. त्यामुळे त्यांना माहिती दोन्ही गोष्टीमध्ये काय नेमका बदल होतोय आणि काय चेंजेस होत आहेत. तर खूप खूप अभिनंदन. अजून किती केजी फॅट लॉस करायचे आपल्याला माधुरी मॅडम?
दहा किलो अजून.
किती
दहा किलो.
वाटतं का होऊ शकतं? आता तीन केजी झाले, अजून दहा केजी होऊ शकतं असं वाटतं?
कारण सर सगळे जे बोलतात ना की तू आधी अशी दिसत होती आणि आता खूप वेगळी दिसते, त्याने एवढा कॉन्फिडन्स आला की आता असं वाटतं की होऊ शकतं, शंभर टक्के होऊ शकतं.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की माधुरी मॅडमचा हा पंचवीस दिवसामधला तीन केजी फॅट लॉस आणि त्याबरोबर त्यांची एनर्जी लेवल वाढली, स्टॅमिना वाढलाय आणि फ्रेश वाटायला लागले, दिवसभराचा आळस त्यांचा गायब झालाय. एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन पंचवीस दिवसामध्ये त्यांना जाणवतोय. तर तो त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती परत प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि आपल्याला शुभेच्छा. पुढील टेन केजी फॅट लॉस साठी प्रॉपरली गायडन्स घ्या, कोचचं योग्य मार्गदर्शन घ्या. नक्की राहिलेलं दहा केजी लवकरात लवकर कमी होईल आणि आपण आयडियल वेटची एन्जॉय घेऊ शकता. जसं आज सुनील काळे सर मागील वीस महिन्यापासून एन्जॉय घेत आहेत आयडियल वेटचा, तर तो एन्जॉय तुम्ही पण घेऊ शकता आणि एक फिटनेस आपला आयुष्यभरासाठी मेंटेन ठेवू शकता.
Okay, thank you.